खानापूर श्री प्रभुलिंग यात्रेस 2 एप्रिलपासून प्रारंभ. 2 एप्रिल रोजी पालखी भेट, 3 एप्रिल रोजी नंदीध्वज आणि पालखी मिरवणूक असं नेटकं कार्यक्रम. भीमा नदी तटावर वसलेल्या अक्कलकोट तालुक्यातील खानापूर श्री प्रभुलिंग यात्रेस बुधवार दिनांक 2 एप्रिलपासून प्रारंभ होत असून सायंकाळी 5 वाजता कणबस प्रभुलिंग आणि खानापूर प्रभुलिंग पालखी भेट सोहळा होणार आहे. त्यानंतर गुरुवार दिनांक 3 एप्रिल रोजी सकाळी मंदिरात महापूजा, रुद्राभिषेक, त्यानंतर सकाळी 8 पासून गावातील प्रमुख रस्त्यावरून वाद्यवृंदासह नंदीध्वज आणि श्रीच्या पालखीचं मिरवणूक निघणार आहे. दरम्यान काळात कळवाद्यावरील गाणेही होणार आहेत. मिरवणुकीनंतर पालख्या व मानाचे नंदीध्वज प्रभुलिंग देवालयात विसावणार आहे. त्यानंतर महाप्रसाद होईल. रात्री ठीक 10 वाजता श्री प्रभुलिंग नाट्यसंघातील कलाकारांच्या अभिनयाने सजलेलं मात केळद मगा नीतिगेट्ट सोसे अर्थात ಮೂರು ದಿನದ ಸಂತೆ हे कन्नड नाटक पार पडणार आहे. यात्रा कमिटीच्या वतीनं यात्रेचं नेटकं नियोजन करण्यात आलं असून पंचक्रोशीतील सर्व सद्भक्तांनी या यात्रेतील सर्व कार्यक्रमात सहभागी होऊन कार्यक्रमाचा लाभ घेत श्रीच्या कृपेस पात्र व्हावेत असं आवाहन श्री प्रभुलिंग यात्रा कमिटीच्या वतीनं करण्यात आलं आहे. सर्व प्रकारच्या घरगुती वस्तू खरेदीसाठी एक परिपूर्ण भव्य दालन. ख्यातनाम व्यापारी श्री सुरेश सद्दलगी यांचे सद्दलगी एंटरप्राइजेस. विविध प्रकारचे नामांकित कंपन्यांचे सोफा सेट, दिवाण, दिवाण बेड, कपाट, पेट्या, ड्रेसिंग टेबल, डायनिंग टेबल, तिपाई, गादी, पलंग, उशा, खुर्च्या यासह फ्रीज, पंखे, कूलर, हीटर, पाण्याच्या टाक्या, बॅरल, वॉशिंग मशीन, वॉच अशा विविध दर्जेदार वस्तूसह वेगवेगळ्या प्रकारचे आकर्षक गिफ्ट आयटमही इथं उपलब्ध. एकदा आमच्या दालनात या आणि मनपसंत वस्तू खरेदी करा, तेही किफायतशीर दरात. तुम्ही ठेवा विश्वास, आम्ही देऊ दर्जेदार वस्तू. आमचा पत्ता: सद्दलगी एंटरप्राइजेस, मुख्य चौक, तळवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. मोबाईल नंबर 9423065126, 9588680860. श्री सद्दलगी बंधू म्हणजे जिव्हाळा आणि आत्मीयतेने वागणारी आपलीच माणसं.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर. येथे आहेत नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन.
याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: श्री SP Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर 7559350931, 7666165563, 9420660367.